और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला आणि पुण्यातील ओपन जेलमधून फरार झालेला गुन्हेगार उल्हासनगरमध्ये चोरी करताना पोलिसांच्या जाळ्यात सापडला. उल्हासनगर पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत एक चोरीस गेलेली ॲक्टिवा दुचाकी जप्त करत संबंधित गुन्हेगारास अटक केली असून तो येरवडा जेलमधून फरार झाल्याचं उघडकीस आलंय. उल्हासनगर पोलीस ठाण्यात 16 जुलै रोजी मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक संशयित इसम चोरी झालेली ॲक्टिवा दुचाकी घेऊन खेमाणी दुर्गामाता नगर परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पोपट नवले, पोलीस अंमलदार सुजित भोजने, प्रमोद कांबळे, भगवान पाटील, विलास पाडेकर, संदीप सोनावणे, संदीप शेकडे, राजू तडवी यांनी सापळा रचून अनिल मेघदास पटेनिया याला ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने सदर दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली. पुढील तपासात तो 2016 मध्ये टिटवाळा पोलीस ठाण्यात हद्दीत घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. पुण्यातील येरवडा जेलमधून पळून आल्याचं निष्पन्न झालं असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली. येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा या प्रकरणी 11 डिसेंबर 2024 रोजी दाखल असल्याचं त्यांनी सांगितलंय.
उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा दाखल होता. या अनुषंगाने उल्हासनगर तपास पथक, त्यानंतर क्राईम पीटर आणि सिनियर पीटर या अनुषंगाने तपास करत होते. या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारामार्फत एक आरोपीने सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. त्या आरोपीला तपास पथकाने ताब्यात घेतल्यानंतर सदर गुन्ह्याची कबुली जी आहे त्यांनी दिलेली आहे. शिवाय त्या गुन्ह्यात चोरीला गेलेली मोटरसायकल जी आहे ती त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याचा आणखी आपण तपास केला असता एक टिटवाळा पोलीस स्टेशन अंतर्गत 302च्या गुन्ह्यामध्ये तो शिक्षा भोगत असल्याचं निष्पन्न झालं आणि येरवडा खुल्या कारागृहात तो बंदी असताना तिथून तो पळून गेलेला आहे. त्या गुन्ह्यामध्येही तो वॉन्टेड होता. त्याचा कैदी पलायनाचा गुन्हाही तिथे दाखल होता. तर असे हे दोन गुन्ह्यांची उकल जी आहे ते या आरोपीला पकडल्यानंतर झालेली आहे.
18 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी भेटलेली आहे आणि सदरची कामगिरी जी आहे ती पोलीस कॉन्स्टेबल सोनवणे आणि तडवी यांनी केलेली आहे.
अनिल पटेनिया याला अटक करून न्यायालयात हजर केलं असता 18 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.